नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. पंधरा नव्हे तर बारा वर्षातच मिळणार पूर्ण पेन्शन, केंद्र सरकार बदलणार नियम, अशा प्रकारची बातमी आहे. बघूया सविस्तर बातमी काय आहे. केंद्र सरकारमध्ये सेवा केलेल्या लाखो पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगासंदर्भात कम्युटेड पेन्शन पुन्हा सुरू करण्याचा कालावधी पंधरा वर्षावरून बारा वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे आणि सरकार याबाबत सकारात्मक आहे. कम्युटेड पेन्शन म्हणजे काय ते अगोदर आपण पाहून घेऊया. जेव्हा एखादा सरकारी कर्मचारी निवृत्त होतो तेव्हा त्याला त्याच्या पेन्शनचा काही भाग एक रकमी घेता येतो, यालाच कम्युटेड पेन्शन असे म्हणतात. या एक रकमी रकमेच्या बदल्यात त्याच्या मासिक पेन्शनमधून एक निश्चित रक्कम कापली जाते. सध्या ही कपात पंधरा वर्षांसाठी केली जाते, म्हणजेच कर्मचाऱ्याला पंधरा वर्षानंतरच त्याचे पूर्ण पेन्शन पुन्हा मिळायला लागते. आता बघा की बारा वर्षांची मागणी का आहे. कर्मचारी संघटनांचे असे म्हणणे आहे की पंधरा वर्षाचा कालावधी खूप मोठा आहे आणि आजच्या कमी व्याजदरामध्ये ही कपात निवृत्त लोकांना आर्थिक फटका देत आहे. जर हा कालावधी बारा वर्षांवर आणला तर निवृत्त लोकांना त्यांचे पूर्ण पेन्शन लवकर मिळू शकेल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. आता सरकारचा जो सकारात्मक निर्णय आहे तो बघूया आपण. कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधी संस्थेने ही मागणी कॅबिनेट सचिवांना सादर केली आहे. विशेष म्हणजे अर्थ मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनीही ही व्यवस्था अधिक न्याय्य करण्याची गरज मान्य केली आहे. त्यामुळे ही मागणी आठव्या वेतन आयोगाच्या अजेंड्यात समाविष्ट होण्याची शक्यता आहे. आता बघा की या बदलाचा काय फायदा होणार आहे. जर हा नियम लागू झाला तर लाखो पेन्शनधारकांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी असेल. त्यांना आधीच पूर्ण पेन्शन मिळू लागेल, ज्यामुळे वाढती महागाई, आरोग्य खर्च आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या सहजपणे पूर्ण करता येतील. यामुळे निवृत्त झालेले नागरिक आर्थिकदृष्ट्या अधिक स्वतंत्र होतील. तर अशा प्रकारे पेन्शनधारकांसाठी ही एक आनंदाची बातमी होती. पंधरा नव्हे तर बारा वर्षातच मिळणार पूर्ण पेन्शन, अशा प्रकारे केंद्र सरकार आता हा निर्णय घेऊ शकणार आहे. आठवा वेतन आयोग यामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन होऊ शकणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.